तर मित्रांनो, पाहू शकता, लोखंडाला जंग लागावू नये म्हणून ॲसिडमध्ये पिकलिक केलं जातं. हे वर्कर एकदम त्यांच्याप्रमाणे फास्ट काम करतात, एकदम मस्त मध्ये. आणि या ठिकाणी शेअरिंग केलं जातं मटेरियल. पहा तुम्ही, कटिंग वगैरे सगळं. हा तो स्टॉक आहे मटेरियलचा. या ठिकाणी काम चालू आहे. या प्रकारे हे असं काम करतात एकदम फास्टमध्ये, एकदम म्हणजे फास्टमध्ये फास्ट काम आहे यांचं. एकदम मेहनतीचं काम आहे. लय कडी मेहनत घ्यावी लागते त्यांना. पहा हे मटेरियल पॅक करताना व्यवस्थित पॅकिंग, एकदम परफेक्ट पॅकिंग आहे. याने मटेरियल पॅक केलं जातं. याने मटेरियल पॅक केलं पाहू शकता, असं क्लिप लावून अशी पट्टी पॅक केली जाते. अशा प्रकारे याची पॅकिंग केली जाते. ही जी मशीन आहे, या मशीनने टाईट केलं जातं. एकदम करेक्ट पॅकिंग आहे. आणि या ज्या मशीननी आवळलं जातं, आवळल्यावरती मग सुटाय बिटाय नको. ओके. अशा प्रकारे पॅकिंग एकदम मस्त आणि एकदम ॲक्युरेट पॅकिंग होते, म्हणजे मटेरियल कुठे हे व्हायला नको. पाहू शकता मित्रांनो, गाडी लोड झालेली आहे अशा प्रकारे. याला म्हणतात चेन बाटला. हा चेन बाटला आणि याच्यावरती येणारा हा कागद. आता हा चेन बाटला मारायचा याला आता आणि त्याच्यावरती कागद टाकायचा. पाहू शकता मित्रांनो, हे असं आवळायला लागते एकदम मटेरियल पॅकमध्ये.
चॅनेलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.